वाटते असं वाटतंय ना महालक्ष्मीलाच गेलोय म्हणून माहिती.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे Margashirsh महिन्यातला शेवटचा म्हणजे पाचवा गुरूवार आणि आज अमावस्या पण आहे. त्याच निमित्ताने मग मी दारात हळदीचं लेपन केलं आणि त्यानंतर सुरुवात केली आपल्या महालक्ष्मीच्या डेकोरेशनला. म्हणजे महालक्ष्मीची पूजा मी आज हॉलमध्ये मांडणार होते, तर मग मी म्हटलं थोडंफार डेकोरेशन पण करूयात. तर मग त्याच्यासाठी मी डेकोरेशन केलं. त्यानंतर पूजा मांडायला सुरुवात केली. सर्वप्रथम पाटावरती अष्टदल कमल काढून घेतलं, त्याची पूजा केली व त्यानंतर त्याच्यावरती एक कळशी आणि एक आपला जो कलश असतो तो ठेवला. दोन्ही पाण्याने भरलेला होता, त्या पाण्याची पूजा पण केली. आणि आज मी महालक्ष्मीला पीस किंवा कपड्यापासून साडी नाही घालणार, मी डायरेक्टली साडीच महालक्ष्मीला घालणार आहे. ज्या पद्धतीने देवींना मंदिरामध्ये साडी घालतात त्या पद्धतीने मी ते कलशला साडी घातली आणि बाकीचं जे पानं वगैरे नारळ ते पण ठेवून घेतलं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मी किती सुंदर किती छान वाटतंय ती साडी, इतकी सुंदर दिसत होती ना महालक्ष्मीच्या. आणि एक्झॅक्ट महालक्ष्मीच माझ्या घरी आली आहे असं मला आज वाटत होतं. आणि म्हणजे माझ्याकडनं महालक्ष्मी आईने ही सेवा करून घेतली हे माझं खूप मोठं भाग्य आहे. कारण मी जसं माझ्या मनात ठरवलं होतं सेम ॲज it is माझी साडी वगैरे सगळं व्यवस्थित घडून आलं होतं. त्यानंतर महालक्ष्मी देवीचा मुखवटा लावला आणि महालक्ष्मी देवीचा मुखवटा लावल्यानंतर ज्या पद्धतीने मंदिरामध्ये ते महालक्ष्मीच्या साडीच्या तिथं वरती पीस ठेवला जातो तसा पीस मी लावून घेतला. त्यानंतर महालक्ष्मी आईचे आपले सगळे अलंकार घातले, दागदागिने. आज मी महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागदागिने महालक्ष्मी आईला घातले होते, त्यामुळे त्या एक्झॅक्ट मूर्तीला जसे दागिने असतात तशा पद्धतीने मी थोडासा लुक देण्याचा प्रयत्न केला आणि पदर वगैरे सेम करून घेतला तसा. पदरची मी पूर्ण पिनअप वगैरे अगोदरच करून ठेवलं होतं आणि मग ते डोक्यावरनं पदर घेतला. आज शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी आईला तिचा साज शृंगार करूनच घ्यायचा होता, त्यामुळे ते एक एक आयडिया मला सुचत गेली आणि मी ते करत गेले. हे सगळं मी काहीच करत नाही आहे, देवी आई स्वतःहून माझ्याकडनं हे करून घेते. त्यानंतर मग मी पावलं ठेवले.
पावलं ठेवल्यानंतर तर असं वाटत होतं की Mahalaxmi आई खरोखरच माझ्या घरी आली आहे आणि इतकं छान वाटत होतं. देवीचं रूप खूप छान खुलून दिसत होतं. साक्षात मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर देवी आपल्याला ज्या पद्धतीने दिसते तशीच देवी एक्झॅक्ट माझ्या घरी अवतरली होती. पावलं वगैरे ठेवून झाले, Mahalaxmi आईला पूर्ण तयार करून घेतलं अगोदर आणि त्यानंतर मी आपली पूजा मांडायला घेतली. गुरुवारची पूजा मी प्रत्येक गुरुवारी मांडते तसे नाण्यांनी भरलेले कलशसुद्धा दोन्ही साईडला, देवीच्या दोन्ही साईडला मांडले. हे मी घरीच DIY केलेले आहेत. त्यानंतर देवीची ओटी भरली. देवीची ओटी भरल्यानंतर देवीच्या साईडला एक छोटासा चौरंग ठेवला, त्यावरती कपडा अंथरला व त्यानंतर त्यावरती Mahalaxmi देवीचा फोटो ठेवला व देवीच्या डोक्यावरती ओढणीसुद्धा ठेवली. त्यानंतर मी आज वाण म्हणून जे आपल्याला Mahalaxmi देवीचे पुस्तक द्यायचे होते ते पुस्तक मी पूजेत ठेवले व पूजेचं थोडंसं डेकोरेशन वगैरे करून घेतलं झेंडूच्या माळेने. देवी आईच्या पूजेसाठी की जितकं करावं तितकं कमीच असं वाटत होतं मला, त्यामुळं मी जितकं सुचल तितकं डेकोरेशन करत होते. त्यानंतर देवीचे नैवेद्य, एका साईडला दूध साखरेचा नैवेद्य आणि एका साईडला ड्रायफ्रूट्स ठेवले. आणि त्यानंतर मी सगळे देव जे आपण पूजेत मांडतो म्हणजेच गणपती, महालक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, कासव, गजलक्ष्मी, घंटी, शंख, कवड्या हे सगळं ठेवून घेतलं. त्यानंतर ह्या सगळ्यांची हळदी कुंकू वगैरे वाहून पूजा केली, फुलं वाहिले, गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर ज्या समया मी साईडला लावून ठेवल्या होत्या त्या समया देवीच्या जवळ आणून ठेवल्या. कारण आपल्याला माहीतच आहे की पूजा सुरू करण्याच्या अगोदर आपण दिवा पेटवतो. मी तसंच दिवा हा साईडला पेटवून ठेवला होता, पण पूजेभोवती खूप साडी वगैरे त्याच्यामुळं मी जवळ आणून नव्हता ठेवला. आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर मी जवळ दिवे आणून ठेवले. आणि त्यानंतर असा आहे आपला फायनल लुक, म्हणजे स्वामी आणि देवी इतकं सुंदर दिसत होतं. त्यानंतर देवीभोवती छोटीशी रांगोळी काढली, कारण पिल्लूच्या भीतीमुळे मी मोठी रांगोळी काढली नाही आज, कारण तो मोडण्याची शक्यता होती. त्यामुळे फक्त देवीची पावलं वगैरे काढली आणि ती पावलंसुद्धा इतकी सुंदर दिसत होती ना की रांगोळीची कमी जास्त भासत नव्हती. त्यानंतर देवीची कहाणी वाचून घेतली, आरती केली, धूप दीप याचा सुगंध इतका छान वाटत होता, घरात खूप प्रसन्न वाटत होता. आरती वगैरे झाली, घरात सगळीकडे आरती दिली आणि त्यानंतर मी सुवासिनींसाठी मसाला दूध बनवायला घेतलं. सगळ्यात आधी सगळं दूध एकत्र करून ते कमी गॅसवरती तापवायला ठेवलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम आणि विलायची टाकून घेतली. काजू, बदाम आणि विलायची मिक्सरमधून बारीक काढून घेतली. त्यानंतर ते एका भांड्यात, म्हणजे दुधाचंच भांडं होतं, त्या दुधाच्या भांड्यात मी हे तिन्हीचं मिश्रण घातलं आणि त्यानंतर त्यामध्ये दूध पावडर घातली, म्हणजे मिल्क पावडर. आणि मिल्क पावडर हे डायरेक्टली जर गरम दुधात घातलं असतं तर गाठी झाल्या असत्या, म्हणून मग मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ती पेस्ट केली छान आणि त्यात थोडंही गाठी वगैरे न ठेवता मग मी त्यानंतर दुधामध्ये साखर घातली. दुधातली साखर विरघळल्यानंतर ही जी आपण पेस्ट बनवली होती ती पेस्ट मी दुधात घातली. त्यामुळे दुधाला चव पण छान आली.
हा हा द्यायचं, थांब थांब.
घे.
दे. तू पण माझ्याकडे चक्कर मारा.
हो. देऊ काढून? खात नाही का हा?
खातो पण नको देऊ, त्याने लय खाल्लंय अगं.
शी करतोय म्हणून. थांब.
माझं पुस्तक आणि केळी आणायची मला अजून.
थांब थांब देतो. हा.
राहू दे, राहू दे, राहू दे. वाटतंय असं वाटतंय ना महालक्ष्मीलाच गेलोय म्हणून, माहितीये का?
मग तुमच्यासाठी मी Mahalaxmi इथं चालली.
तर हा ना, तसंच वाटतंय अगं, खूप छान केलं एकदम.
तरी अहो मला मुखवटा तो महालक्ष्मीचा पाहिजे होता, तो भेटला नाही मला.
हा ना.
मी त्या दिवशी नगरमध्ये लय शोधलं पण भेटलाच नाही.
ह्यो भेटला ना गण बाजारामध्ये.
नाही, ह्यो आधीचाच आहे, पण मी हे असं करणार होते ना, म्हणून मग महालक्ष्मीचा आणणार होते.
हा. पाहिजे होता, बरोबर.
ते आलेत ना महालक्ष्मीचे पण मुखवटे.
आले ना?
हा, मी युट्यूबला बघितलं होतं पण मग मला भेटला नाही तो नेमका.
अरे बापरे. पण युट्यूबला इतकं भारी अजून कुणीच टाकलं नाही बरं का गुरुवारच्या याला, कारण मी सारखं बघत राहते ना, पण नाही इतका भारी.
हा, नाही टाकलं.
ह्यो छान एकदम, तुझा लय हे निघेल, भेटेल तुला. <laughs> भारी एकदम.
तसं काही नसतं, म्हणजे
जसं ठेवायचं तसं.
हा बायका बऱ्याच बोलवल्या, म्हणल्या जेवढ्यांना पुस्तकं आणि मग बाकीच्यांना.
आणि पिल्ला
कर का?
हे आधीच
तुला घे ना, घे तुला. दर. तुम्हाला नाही आवडत का जय?
आवडतं आम्हाला जे बाबा. बस आम्हाला जे.
साक्षात लक्ष्मीच्या रूपाने सगळ्या सुवासिनी घरी आल्या. खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप सुंदर गेला. सगळ्यांनी मी मांडलेल्या पूजेची तारीफ पण केली. खूप छान वाटलं की आपण काहीतरी करतोय हे सगळ्यांना आवडतंय. तसंच तुम्हालाही आवडत असेल तर please like, share and subscribe. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.